मंत्री छगन भुजबळ यांच्या बाबतीत बेताल वक्तव्य करणाऱ्या बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांचा पंढरपूर ओबीसी समाजाने निषेध केला.
शिवसेना शिंदे गटाचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांच्या बाबतीत अत्यंत हीन दर्जाची भाषा वापरून शिवीगाळ केलेली आहे. त्यामुळे पंढरपूर शहरासह संपूर्ण महाराष्ट्रभर ओबीसी समाज आक्रमक झाला असून संजय गायकवाड यांचा निषेध करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून सकल ओबीसी बांधवांच्या वतीनं पंढरी नगरीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात संजय गायकवाड यांच्या प्रतिमेला जोडे मारून प्रतिमेचं दहन करण्यात आलं.
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
यापुढे असं वक्तव्य केल्यास त्यांना महाराष्ट्रभर फिरणं मुश्किल करू व पंढरपुरात आल्यास त्यांचे तोंड काळे करू, असा इशाराही बांधवांच्या वतीनं माऊली हळणवर यांनी दिला.
संजय गायकवाड यांच्या आम्ही पंढरी नगरीमध्ये छत्रपती शिवाजी चौकात सर्व ओबीसी समाजाच्या वतीने जाहीर निषेध केलेला आहे. कारण आमच्या सर्वांचे नेते आणि ओबीसीचा कैवारी छगनरावजी भुजबळ साहेब यांच्याविषयी अत्यंत खालच्या दर्जात त्यांनी वक्तव्य केल्यामुळं आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. मी मुख्यमंत्री महोदयांना इशारा देतोय, तुमच्या गायकवाडांना समज द्या, जर ओबीसीच्या नादाला लागाल तर इथून पुढं ओबीसी समाज जशास तसं उत्तर देईल. छगन भुजबळ साहेबांच्या बद्दल जर अशा प्रकारचं वक्तव्य संजय गायकवाडला परत केलं तर नक्कीच आमच्या नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे पंढरीचा काय प्रसाद असतो हे त्यांना बघायला मिळेल. तरी मतं मिळवण्यासाठी एखाद्या नेत्याला टार्गेट करण्याचं काम सध्या काही लोक सत्तेची मस्ती आल्यासारखं वागत आहेत. या मस्तवाल सत्ताधाऱ्या मस्तवाल आमदाराची मस्ती उतरवण्याचं काम नक्कीच ओबीसी समाज करेल.
यावेळी उत्तम चव्हाण, राम माळी, सत्यजित मोहळकर, बाळासाहेब होरणे, शिवाजी मस्के, पिंटू माळी, वैभव गाडेकर, मेडशिगेकर, अमोल डोके, गाडेकर, सोमनाथ ढोणे, कोळेकर यांच्यासह ओबीसी बांधव उपस्थित होते.